स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर फायनली आमच्या घरचं फर्निचर आलेलं आहे. तर आत्ता जस्ट माझं काम झालेलं आहे आणि मी माझं काम झाल्यावर आता जाती आहे नवीन घरी. फर्निचर फिट होतं आहे तिकडे, संतोष आहेत त्या घरामध्ये, पण मी पण चालले आता. आता माझा भाऊ येतो आहे ओंकार, त्याच्याबरोबर त्याच्या गाडीवर जाते मी त्या घरी. फायनली पोचलो सोसायटीला आणि आता जातो. स्टूल हवं होतं तर स्टूल घेतलो जुन्या घरनं आणि आता जातो. त्यांनी फिटिंग करतायत सगळं फर्निचर, बघू आता कसं फिटिंग केलेलं आहे. तर फायनली आलेलं आहे सामान आणि थोडंसं सामान आणायला गेलेले आहेत ते.
पाँच सौ ही बोला मैंने, छह सौ कुछ बोला ही नहीं मैंने, पाँच सौ ही बोला.
सोफा कम बेड लावलेला आहे इकडे.
बोले यार तू बोल देता, बोले यार
आता बाहेर शोपीस आणायला गेलेले आहेत ते.
हमारे हिसाब से.
तर फायनली सामान आलेलं आहे थोडं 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 सामान अजून तिथं पॅसेजमध्ये ठेवलेलं आहे, ते पण येत आहे आतमध्ये. सोफा कम बेड आहे ते, ऑलरेडी अलमारी लावलेला आहे आतमध्ये आणि बेड पण, साईड ड्रावर सगळं लावलेलं आहे. मी सगळं तुम्हाला एकत्र दाखवते. पहिला त्यांना सामान आणू दे, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला हळूहळू एक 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 वस्तू दाखवते माझे.
बस ले लिया. आराम से आपको उधर पकड़ना होगा, इधर.
एक मिनट, वो भी हाँ, गिरा लो इधर.
उधर उधर को गिरा के थोड़ा.
अब ये शेल्फ लगा दो इसका बस, ऐसे खड़े खड़े. मतलब इसको भी दे दो.
फर्निचर घेऊन चालले. का नवीन घरचा नवीन कपाट आता बसवत आहेत आणि अजून फर्निचरचं काम चालू आहे. आता एक एक घेऊन येत आहेत ते फर्निचर. हे असं कपाट आहे.
सही हो गया, मिरर भी यूज में आ गया.
बस ले लिया।
आराम से आना। आप उधर पकड़ना इधर.
बस
एक मिनट हो गई ना,
हाँ
गिरा लो अपनी तरफ।
उधर उधर को लो, गिरा के
थोड़ा.
अब ये शेल्फ लगा दो इसका बस। खड़े खड़े में।
अरे स्क्रू दे।
क्या?
कनेक्शन का होल इलेक्ट्रिशियन बुलाएंगे ना, ड्रिल मशीन से होल मार देता है वो, टायर निकाल के टाइट कर फिट कर देता है।
हाँ,
क्योंकि क्या टीवी को टीवी को इसके नीचे
टीव्ही को भी वैसाच.
अरे वो बलिया करा देगा,
लेकिन मजबूती से उठाना मास्टर उसको।
मामा पण आला इकडंच.
थोड़ा बीच में सपोर्ट दे देना।
खाली खड़े रहना, इधर आए तो पकड़ लेना,
मी नाही आलो रे, त्यांनी दोघं जण आले. थांब, कुठे पकडू?
पकडा ओंकार.
खाली पकड़ लो, आएगा तो कुछ करना, बाकी कुछ छेड़ना मत।
ठीक आहे, थांब थांब, फोन कर.
नीचे से पकड़ो एकदम नीचे से। रुक जाओ रुक जाओ।
क्या बोले?
अरे यार लगना नहीं
उभं नाही रे.
और एक सेकंड.
तो वो बलिया निकाल देगा।
हां
सोड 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 तरी बघ.
मेरी तरफ करो,
हां ठीक आहे, ठेव.
आराम से उठा के। और बफर अटक रहा होगा, बफर
हाँ वो ले उधर को लो, सीधा करो तुम पहले। वो तो बस हाँ
और टच कर दो नीचे वाली बेस,
ये टच हो गई।
पीछे पीछे टच करो।
रुको रुको रुको,
उठा।
उधर उठाना नहीं उसको।
चला।
माझ्या घरचं फर्निचर घरात आलेलं आहे आणि सगळं फिटिंग वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. सगळं फर्निचर माझं आलेलं आहे. मी व्हिडिओ टाकते, हे ब्लॉग नक्की बघा, कारण माझ्या स्वप्नातला शेवटचा हिस्सा हा होता फर्निचरचा.
नको थांबा यार, काचा दोन मिनिटं चालू ठेवा ते.
घर तर घ्यायचं माझं खूप मोठं स्वप्न होतं, घर तर मला मिळालं. फर्निचर पण करणं खूप मोठं स्वप्न होतं माझं आणि संतोषचं, तर ते पण पूर्ण झालेलं आहे. आता मी सगळं घर व्यवस्थित लावल्यानंतर मी तुम्हाला एकदा माझ्या ब्लॉगमध्ये होम टूर करवेन, तर तुम्ही माझ्या घराचं होम टूर बघा. तर आता शोकेस वगैरे सगळं आलेलं आहे टोटल. मी तुम्हाला आता परत उद्या कधी ब्लॉग बनवेल तर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन.
नाही बसणार, नाही बसणार.
तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.